नमस्कार. आमच्या क्लिनिकमध्ये अ, एक महिन्यापूर्वी पेशंट आम्ही आला होता एक आणि अ, त्यांच्या पायांना, पायांच्या दोन्ही सांध्यांना, गुडघ्यांना, गुडघे पूर्ण मागं वडू पडून येत नव्हते, वाकत नव्हते, संडासला बसता येत नव्हतं किंवा मांडी घालून बसता येत नव्हतं आणि कळा पण होत्या भरपूर. पेशंट साधारणतः एक किती किती दोन वर्ष का एक वर्ष?
दो दोन वर्ष झाले.
हा, एक दोन वर्षे पेशंट ह्या आजाराला त्रस्त होता. काय तर आम्ही आमच्या Aroghyadham होमिओपॅथी व इलेक्ट्रोहोमिओपॅथी क्लिनिकमध्ये आल्यानंतर आम्ही त्यांना अवघ्या एका महिन्यातच रिझल्ट असा दिलेला आहे की पेशंट पूर्णपणे आता पाय मागं घेतोय, पुढं घेतोय, व्यवस्थित बसतोय. मामा, तुम्हाला काय काय त्रास होता आणि तुम्हाला आता किती बरं वाटतंय तुम्ही प्रत्यक्ष सांगा. तुमचा पत्ता सांगा, कुठून आला, काय आला.
माझा पत्ता म्हणजे मर गा संभाजी पांडुरंग कांबळे, मरळे, पोस्ट शेवाडे.
नाव सांगा. हा. हा.
तिथून इकडं आल्यामुळं आता मला बरं वाटलंय आणि माझा पाय बी आता वाकून आता क्लिअर दिसते, ते बरं जरा जरा दुखते एवढं.
हा. हा. आता तुम्ही मला मागं बसून पाय मागं पुढं करून सांगा.
दुसरं म्हटलं जातोय मागं. हे बघा, असं बसा येते. पहिलं असं बस येते.
आता पूर्ण बसता येते. चवड्यावर बसून दाखवा.
हे बघा, ह्याच्यावर बसता येते, हे बघा.
हा, असं बसताच येत नव्हतं.
न, अजिबात नव्हतं आणि असं वर उठता पण येत नव्हतं.
हा, मांडी येत नव्हतं.
अजिबात नव्हतं. मग आणि मग असं बसायला पण येते आता.
हा, एजीमध्ये येते, मांडी घालून बसता येते.
येते येते येते.
हा. तर अ, आता पूर्णपणे बरं आहे. तुम्ही साधारण तिसऱ्या वेळी का दुसऱ्या वेळी काय औषध न्यायला आलाय?
बरं आहे, होय. त- तिसरे वेळी.
हा, तिसऱ्या वेळी. आता पूर्णपणे, आता थोडं थोडं अजून आहे दुखतंय.
हो, थोडं थोडं दुखतंय ना, तर क्लिअर आहे.
बसा सर, सरळ.
हे बघा.
हा, ओके. तर आम्ही इतक्या प्रमाणात मामासनी ह्या आम्ही गुडघेदुखी आणि त्यांच्या गुडघ्यात सूज होती आणि स्टिफनेस होता आणि दोन्हीही पाय मागं ओढून येत नव्हते, पुढे जात नव्हते. साधारण त्यांनी तुम्ही कुठं कुठं औषधे घेतली आतापर्यंत?
कर्नाटकात पण गेलो तर बघा आणि शिलोरूच्या फुलाला पण चार पाच वेळा गेलो.
कर्नाटकला जाऊन जाऊन आला.
मला आणि हाड्या दवाखान्यात पण जाऊन आलो, काहीच फरक नाही.
जाऊन आला. हा, सग सगळीकडे फिरून आला, काय करणार, एकदम चांगलं कमी आलं.
कळ्यात का तिथं पण गेलो तर बघा, फिरून आलं तर काहीच फरक नाही, इथं फरक पडला, एकदम चांगला आहे.
तर आम्ही इतक्या चांगल्या, तुमचं नाव कसं म्हणला?
संभाजी पांडुरंग कांबळे.
संभाजी पांडुरंग कांबळे, राहणार मरळे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. तर इथून आलेले हे पेशंट आम्ही इतका छान त्यांना रिझल्ट दिलेला आहे आणि हा कायमस्वरूपी रिझल्ट आहे, तात्पुरतं कमी आले असं काय नाही आहे. बसा सर, काय तर हां ओके, बसा खाली पाय सोडून.
हे बघा.
तर इतका आम्ही त्यांच्या गुडघ्यांना आम्ही होमिओपॅथी व इलेक्ट्रोहोमिओपॅथीच्या माध्यमातून चांगला रिझल्ट दिलेला आहे. आमचा पत्ता आहे Aroghyadham होमिओपॅथी व इलेक्ट्रोहोमिओपॅथी क्लिनिक, काळजवडे, बाजार भोगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी साठ त्रेचाळीस.